इथं लग्न लावायचा आणि इथं लगेच रिसेप्शनची तयारी करायला लावायचा. <laughs> डायरेक्ट स्टेजवर काय.
हो, डायरेक्ट.
पुढच्या महिन्यात कम्प्लीट आम्हाला एक वर्ष पूर्ण होतोय आणि अजून काय आमची फिरायची प्लॅनिंग नाही की Anniversary ला कुठे जायचा.
एक वर्ष.
जर आपल्या जवळपास चांगली लोकेशन आहे म्हणजे असेल, महाबळेश्वर एक आहे ती माहित आहे, पण नको एवढ्या जवळ नको, अजून जवळपास कुठले असेल तर आम्हाला सांगा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर.
स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर.
तर आज आमच्या लग्नाला झालेले आहेत ते म्हणजे अकरा महिने आणि आजची तारीख आहे बावीस एप्रिल.
अकरा महिने, बावीस एप्रिल.
सो चलो, काहीच नाही, लग्न आहेत. Anniversary ला बघू, एक वर्ष कंप्लीट झाल्यावर काय प्लॅन करायचं ते बघूया. आज तर काहीच नाही, आता चाललो लग्नाला, कारण खूप मोठ्या तारखा आहेत.
काहीच नाही.
कारण दोन मे नंतर मुहूर्त नाहीत, आहेत एक दोन एक दोन, पण ते कसे थेंबे थेंबे, एकदम मोठ्या तारखा नाही.
हा हा का आणि एकवीस बावीस आणि एक दोन एवढी.
एक दोन भरपूर मोठी तारीख आहे, भरपूर म्हणजे भरपूर मोठी तारीख.
हा.
सो चलो, पेडा बघ कसा आलाय.
काय आलंय?
ही माटाची ना, माटाचं झाड.
हा, माठ माठ.
आणि बहुतेक आम्ही क्लीन करत घेतला आता, कारण तीन महिन्याचीच व्हॅलिडिटी असते त्यांची.
हम्म, ती मेली झाड.
सो आहे तो परत त्यांना जगू नंतर.
हा हा, आपोआप आलेला आहे ना मखमली.
हां हां हा आपोआप आलेला आहे. आणि जराशी हाईट वाढू, माती टाकू आणि मग नवीन लागवड करू पुन्हा एकदा झाडांची.
हा, पुन्हा एकदा आम्ही पोयनाडला येणार आहोत.
भारी वाटतं पण घरासमोर. हा, येणार आहोत लवकरच.
<laughs>
हे लग्नांचा सीझन जरा कमी होते का मग पोयनाडला झाडांसाठी स्पेशल येणार आहोत, कारण भरपूर झाडं आवडली आम्हाला ती पोयनाडची, जगली टोटल.
हो. हा, जगली आणि फुलं पण एवढी दिली ना, मस्त वाटलं.
हा म्हणजे स्वस्त, वीस रुपयान किती दहा बारा झाडं ना.
छान वाट. हो हो, वीस रुपयाचं काय तर.
हे पण आपले काय ते मिरची टॅमॅटो पण तिकडूनच आणलेली
मिरची टोमॅटो. हा, ते झाले, टोमॅटो पण आले, पण आमच्या नशिबात एक पण टोमॅटो नव्हता, म्हणजे एकच भेटला तो तो पण कच्चा खुडला म्हणून.
नव्हतं बाकी. हा, आता बरेच जण बोलत होते चोर दाखवा चोर दाखवा. आता उंदीर, उंदराला काय दाखवायचा तो?
हो, तुम्ही बरोबर ओळखलात. उंदीर असेल ना तर माकड असेल, पण उंदीर होता.
अरे बाबा, पण त्याचा दुसऱ्या दिवशी आम्ही काम फत्ते केला.
पण अजून एक आहे वाटतं.
हा एक आहे अजून, पण तो कॅमेऱ्यात पण दिसत नाही ना, एवढं छोटस आहे उंदीर.
हा, कॅमेऱ्यात नाही दिसत तो.
हा, पण त्यांनी माती
आणि का तो तो काय करतो, अ, टोमॅटो ग्रीन असतात, हिरवे असतात तोपर्यंत ठेवतो आणि पिवली आणि लाल व्हायला लागतात ना, लगेच काढून असं टाकून देतोय.
तो पण ठेवत जसा आम्ही आज बघला ना, अरे यो बघ यो उद्या काढू, त्याच्या आधी तो सकाळी खाऊन मोकला होतो.
हा, खाऊन
पण एक आहे अजून दो दोघांची काम केलं ना फत्ते.
हा.
सो चलो बघूया आता लग्नामध्ये किती गडबड असं माहिती आहे.
हो.
जर आमचा प्लॅन झालाच, जर तिकडून लवकर फ्री झालो तर, जर तरची गोष्ट, तर आम्ही सांगू कुठं चाललो ते, नाही तर मग जरा घरी काहीच नाही.
अजून प्लॅनिंग काहीच नाही. आता मला पण हे बोलतात तेव्हा माहिती पडलं, मला पण अजून काहीच माहिती नाही.
हां,
बघूयात.
सो बघूया आता. पहिले मॅडमला जरा गाडी चालवायची आहे, चालू दे, हाऊस आहे, करू दे पुरे, कारण संध्याकाळचा टायमिंग आहे, अर्ध्या रस्त्यात मी घेईन, अर्ध्या रस्त्यात तिला देईन.
हो.
सो चला कंटिन्यू राहा तुम्ही आमच्या सोबत.
सोबत.
कशी दिसते मी काय आता, काय रोजच भारी दिसशील, लग्न सीझन चालू आहे म्हणजे.
कशी दिसते मी आज पण? पण रोज नवीन नवीन लुक असतो ना हो, म्हणून विचारलं कसं दिसते.
हो हो, चला चला मित्रांनो, फायनली गाडी मॅडमने घेतलेली आहे.
तुम्ही मला प्रॉमिस केलेलं की जेव्हा जेव्हा माझी लवकर तयारी होईल तेव्हा तेव्हा मी देईन.
<laughs> हो हा, पण हा टायमिंग इव्हनिंगचा असतो ना, पण कर डेअरिंग, चल कम्प्लीट बाजारातून चालवते, शिकले आता, काय हरकत नाही.
हा.
आणि मित्रांनो इंस्टाग्रामवर जर तुम्ही आम्हाला फॉलो करत नसाल तर बघा नवीन नवीन रील्स पण तिथं आम्ही टाकतो. आता गाडी चालवताना पण रील्स बनवलेले आहे, म्हणजे बनवले.
<laughs>
जर फॉलो करत नसाल तर ब्रेक पहिले, हा याचे ब्रेक पायाखालीच आहेत, ओके, हातात नाही. जर इंस्टाग्रामवर आम्हाला फॉलो करत नसाल तर फॉलो करा, दोघं पण आम्ही इंस्टाग्रामवर आहोत आणि नवीन नवीन रील्स तिथे पण आम्ही कॉमेडी रील्स करतो.
हो, खूप कॉमेडी व्हिडिओज असतात.
हां, आणि कोण कोण आम्हाला इंस्टाग्रामवर फॉलो करतो कमेंट करून सांगा, जेणेकरून आम्हाला समजेल की यूट्यूबची आपली फॅमिली इंस्टाग्रामवर पण आम्हाला फॉलो करतात.
हो.
सो चला बघूया कुठपर्यंत गाडी चालवता येईल. शक्यतो मी दिगोडपर्यंतच गाडी देईन, कारण नंतर ट्रेलरची भरपूर ट्रॅफिक असतं, त्याच्यामुळं नको जाऊ परत.
हो.
प्रॉपर मला इथून फील होत नाही काय बाबा आता तू चालवू शकतेस बिंदास, म्हणजे नो डर, तेव्हा मी बोलेन बिंदास चालव.
<laughs>
सो इथे जरा जरा धगधग होते म्हणून मी मीच स्वतः बोलतो की नको.
ठीक आहे. <laughs> काय हो,
वा बेटा वा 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 वा. सो चलो आम्ही लग्नाला पोहोचलोत आणि आम्हाला भेटली ती म्हणजे प्रायव्हेट रूम. काय रे, हो घे, चांगली दिसतस इकडे बघ,
काय भेटले? आरसा भेटल्यावर कसा मग?
पण भारी आहे.
हा.
इथं लग्न लावायचा आणि इथं लगेच रिसेप्शनची तयारी करायला लावायचा.
तयारी
<laughs> डायरेक्ट स्टेजवर काय
हो, डायरेक्ट स्टेज.
करवली आहे ना ती.
मेन करवली बाबा, साधा काम नाही.
तो मेन करवला ना नवऱ्याचा.
यो नवऱ्याचा करवला काय
मग माझ्याशी भांडायला पहिला रेडी.
मग
भांडू हो नाही ना.
याने किती घेतलं? नाही घेतलं काय?
एकदा दोन लागले.
साखरपुड्याला यावेळी दहा हजार घेतलेला, ते वीस घेणार आहेत.
काय बोलत, काहीतरी आम्हाला वाटतं पाठवा मग, नसलं तरी काय.
नो दाखवू नका, व्हिडिओ काढते, व्हिडिओ काढते.
अ? काय काय काढ काढ.
आता मध्ये हात घालून याच्यात जाऊ मी.
जवळ घे जरा, जवळ घे, जवळ घे जरा. झालं का?
अरे इथं नको सगळ्याला फिरू.
हा इकडे बघ, इकडे बघ समोर.
चला, लग्नात गेलो, सगळ्यांशी भेटलो खूप सर.
नवरा बायकोला पण भेटलो आणि लग्नात गेल्यावर जो मेन काम करतात तो पण करून आलो, म्हणजे जेवून आलो.
कस कसलं
आणि आता मॅडमची इच्छा आहे, अकरा महिने झालेत लग्नाला, काहीतरी स्पेशल स्पेशल. आता रात्री स्पेशल म्हणजे चाललो आता आम्ही मूवीला, दुसरा काही हा प्लेस नाही ना आता.
हेच बोललेले मगाशी. हा हा, रात्रीचं काहीच नसतं आता बघण्यासारखं किंवा बाहेर जाण्यासारखं.
सो चलो मगाशी बोललेलो. हा बाहेर एक आहे मुंबई मरीन्स, पण नको, खूप रात्र होईल आणि दोघंच आहोत.
हम्म.
त्याच्या बदली जाता जाता मस्त आपल्याला लागतं सीवूडचा मॉल. सीवूडच्या मॉलची तिकीट बुक केली, आता मूवी बघू आणि मग घरी.
घरी. लग्नात आम्ही तरी पण अं, भरपूर उशीर होतो ना, खूप टाइम होतो ना.
हा भरपूर एक दीड तास थांबलो.
हा, जास्त एक दीड तास.
हो
पण छान वाटलं, सगळे ओळखीचे म्हणजे आपले युट्यूब फॅमिलीचे मेंबर पण भेटत होते, प्लस श्रुतीची फॅमिली.
ओळखीचे भेटलेले सगळे बहुतेक हो. आणि गडबडीत ब्लॉग चालू करायला पण नाही भेटला.
हो,
आणि आता चाललोत मूवीला, म्हणजे आता अकरा महिने झालेत, पुढच्या वर्षी आम्हाला कम्प्लीट, हा सॉरी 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 पुढच्या महिन्यात कम्प्लीट आम्हाला एक वर्ष पूर्ण होतोय.
<laughs> पुढच्या महिन्यात एक वर्ष.
आणि अजून काय आमची फिरायची प्लॅनिंग नाही आहे की Anniversary कुठे जायचा. जर आपल्या जवळपास चांगली लोकेशन आहे म्हणजे असेल, महाबळेश्वर एक आहे ती माहित आहे, पण नको एवढ्या जवळ नको, अजून जवळपास कुठले असेल तर आम्हाला सांगा, म्हणजे आम्ही जाऊ. अजून तरी आमचा काय प्लॅन नाही, काहीच प्लॅन नाही.
काहीच प्लॅन नाही अजूनपर्यंत.
एक गोवा होता पण बावीस मे बोलल्यावर भरपूर गरमी, जाम गरमी होईल, त्याच्यामुळे तो आम्ही पेंडिंग ठेवलाय, म्हणजे एक ऑप्शन म्हणून ठेवलाय.
हा.
सो अजून बघूया, प्लॅनिंग चाललंय.
तुम्ही आता आम्हाला सगळं म्हणजे आम्ही जेव्हा कन्फ्यूज असतो तेव्हा तुम्ही आम्हाला सजेस्ट करता, ह्यावेळेस पण करा.
हा करता हो, बघूया, चल
बघू मग त्याच्यातले ऑप्शन्स आम्ही बघू का इकडे जाणं पॉसिबल, तिकडं तिकडं जे आवडेल ते, आणि मग ते.
बघू. हा कोकण पण बघायचं आहे आम्हाला, पण बघूया.
हा
चला आता पहिले एक महिनाच राहिला Anniversary,
हा,
आणि काय ते बोलतात ना सरप्राईज सरप्राईज, असं काय राहणारच नाही, कारण आता माहिती आहे कुठंतरी फिरायला जायचंच आहे. <laughs> सो बघू, चला पोचलोत आम्ही आता. आणि एवढे लवकर पोचलोत की सगळी दुकानं बंद झाली.
<laughs>
आणि शो आहे आमचा पावणे दहाचा आणि आता वाजलेत किती तुम्हाला दाखवतोय, दहा, म्हणजे पंधरा मिनिटं लेट.
दहा.
भले पंधरा मिनिटं लेटच शो चालू होते, पण आता चालू झाला असेलच शंभर टक्के.
हा, आणि आम्ही जेव्हा लवकर येतो ना तेव्हा लेटचं पंधरा मिनिटं लेट चालू होतं आणि जेव्हा आम्हाला लेट होतं तेव्हा तो आधीच चालू होऊन होतो.
हा, आणि आमचा अंदाज चुकला, अर्धा तास आधी निघालो सानपाड्यावरून तरी एवढी ट्रॅफिक लागली, काही लेट झाला.
हो, लेट झाला.
सो चलो, असं ते ऑनलाईन बुक आहे त्याच्यामुळे तिकीटचं काय टेन्शन नाही.
पिक्चर इश्यू नाही. हा.
तरी पण दोन महिने झाले मूवीला मडगाव एक्सप्रेस, तरी पण अजून बुकिंग चालू आहे तेवढीच.
<laughs> हो, आणि आम्ही पण खूप दिवस झाले हा मूवी बघण्यासाठी निघत होतो पण जमतच नव्हतं.
हा, कारण फुल कॉमेडी आहे.
हा.
आज जाऊ उद्या जाऊ, आज जाऊ उद्या जाऊ, शेवटी उद्या पण काम असतील म्हणून आजच नाईट शो बघतो आम्ही. चला
नाही, हा तू तू खेळायला कशाला लागला? हा, तेरे को नौकरी पे जाना नहीं है क्या?
अरे अंकल, काय का नौकरी निकाल दिया मिल से.
चला बाबा, फायनली मूवी संपला. वाजलेत पावणे एक, पावणे एक वाजला आणि आता आम्ही निघालो घरी.
एक
मस्त मूवी होता, फुल ऑन कॉमेडी,
मूवी भारी होता, भारी होता, भारी होता, आवडला.
पैसा वसूल मूवी, फुल कॉमेडी. काय
म्हणजे अशी बत्तीशी काढून ठेवलेली ना स्टार्टिंग पासून ती एंड पर्यंत.
बघितला नसेल तर नक्की जाऊन बघा, फुल ऑन कॉमेडी आहे.
हा,
सो लवकर तो थिएटरमधून पण जाईल, कारण दोन महिने झालेत.
भारी मूवी आहे. हा,
सो चलो, आजचा ब्लॉग पण आम्ही इथेच एंड करतो. पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत.
Bye bye.